अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपलीच. दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच यंदाच्या वर्षी मान्सून हा सत्तावीस मे पर्यंत केरळच्या किनाऱ्यावर पोहोचणार आहे. गेल्या सतरा वर्षातील म्हणजेच दोन हजार आठ पासून प्रथमच मान्सून नियोजित कालावधीच्या चार दिवस आधीच केरळमध्ये दाखल होणार आहे. आपल्याला पाहायला मिळते, गेल्या सतरा वर्षात मान्सून केरळमध्ये दाखल हा एक जून ते सहा जून दरम्यान व्हायचा, पण आता या वर्षी मान्सून हा चार दिवस आधीच पोहोचणार आहे. शेतकऱ्यांना शेतातील नांगरणी व इतर महत्त्वाची कामे लवकर आटपून घ्यायची आहेत, असा सतर्कतेचा इशारा मान्सूननी दिला आहे. आणि आता पाहूया मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सध्या मान्सून निकोबार बेटे, दक्षिण अंदमान समुद्र, पूर्व बंगाल उपसागराच्या काही भागात पोहोचला आहे. नैऋत्य मोसमी वारे माले, पूर्व बंगाल उपसागर, निकोबार बेटे व मध्य अंदमान समुद्रातून जातो. पंधरा किंवा सोळा मे पर्यंत मान्सून वेगाने पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचा काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग आणि संपूर्ण अंदमान बेटे व्यापेल, असे हवामान खात्याने म्हटले आहे. पुढील दोन दिवसात बहुतेक राज्यात पावसाची शक्यता आहे. चौदा मे पर्यंत महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू व सिक्कीममध्येही पावसाची दाट शक्यता आहे. आणि आता पाहूया मान्सून कुठे आणि केव्हा येण्याची शक्यता आहे. मान्सून पंधरा मेला अंदमान आणि निकोबार येथे दाखल होण्याची शक्यता आहे. एक जूनला मान्सून केरळ, तामिळनाडू, लक्षद्वीप, आसाम, मेघालय येथे दाखल होण्याची शक्यता आहे. पाच जून रोजी मान्सून हा गोवा, आंध्र प्रदेश किनारपट्टी, कर्नाटक, पश्चिम बंगाल येथे दाखल होण्याची शक्यता आहे. सहा जून रोजी मान्सून महाराष्ट्र, आंध्र प्रदेशची किनारपट्टी आणि व्यतिरिक्त जिल्हे व्यापेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दहा जून रोजी मध्य महाराष्ट्र, मुंबई, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, बिहार येथे दाखल होण्याची शक्यता आहे. पंधरा जून रोजी मान्सून गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश येथे येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. वीस जून रोजी गुजरात, राजस्थान, उत्तराखंड, दिल्ली येथे मान्सून येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अशातच पंचवीस जून रोजी राजस्थान, हरियाणा आणि उत्तर प्रदेश येथे मान्सून येण्याची दाट शक्यता वर्तवली गेली. आणि अशातच शेवट म्हणजे तीस जून. तीस जून रोजी राजस्थान आणि नवी दिल्ली येथे शेवट मान्सून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा तारखेप्रमाणे मान्सून येण्याची शक्यता आहे.